नमस्कार मित्रांनो, कसे आहात? छान असाल मित्रांनो. मित्रांनो, आता तुम्हाला तर माहितच आहे 2026 येत आहे आणि आपण आता आलेलो आहे uniti मोटर्सला. बारामती इंदापूर रोडला हा त्यांचा कार बाजार आहे. बघू शकता या ठिकाणी कॅमेरा करा, किती असंख्य स्टॉक आलेला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण कारची माहिती घेणार आहे, त्याबरोबर कमर्शियलची माहिती घेणार आहे. या ठिकाणी व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो, पण हा व्हिडिओ तुम्हाला सगळं बघायचा आहे. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या VP vlog Baramati YouTube चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी गाडी आवडेल त्यावरती मी तुम्हाला नंबर देणार आहे, त्यांचं कॉन्टॅक्ट देणार आहे. येताना फक्त कॉल करा त्यांना, कुठली गाडी तुम्हाला पाहिजे, डॉक्युमेंट वगैरे सगळे विचारून नंतर व्यवहार करा मित्रांनो. कारण महत्वाचं गाडी घेता पण डॉक्युमेंट ही खूप महत्वाचं आहे. तर बघू शकता uniti motors car बाजार, लोन सुविधा वगैरे सगळे अवेलेबल आहे. तर आपण आतमध्ये जातोय, बघा या ठिकाणी सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. 1.5 लाखापासून 7.5 लाखापर्यंत कार्स आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक कंपनीची कार्स आहे. मारुती म्हणा, हुंडाई म्हणा, त्यानंतर टोयोटा म्हणा, सगळ्या गाड्या आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो जाऊया.
Welcome sir, आपलं uniti motors मध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर. सर आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव सूरज अत्तार.
ओके सर, माझा VP vlogs Baramati YouTube channel आहे आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत तर म्हणले आम्हाला तुम्ही कार बाजार दाखवा बारामती मधला.
हो, ओके,
तर चला म्हणलं, जाता जाता बघितलं मी खूप कार दिसल्या आणि कमर्शियल पण दिसले.
अच्छा, आहेत आहेत. आपल्याकडे कारचा पण भरपूर असा स्टॉक आहे, त्याचबरोबर कमर्शियलचा याचा भरपूर असा स्टॉक आहे. कमर्शियल मध्ये छोटा हत्ती असो, पिकअप असो, अशोक लेलँड असो, कॅरी असो, असा भरपूर स्टॉक आपल्याकडे आहे, उपलब्ध आहे आता.
बर बर, आपण काय करूया, पहिल्यांदा कारची माहिती घेऊया आणि नंतर मग कमर्शियल कडे जाऊया.
Okay sir, okay sir.
ठीक आहे, पहिली कार कोणती दाखवता सर आम्हाला?
सर आपल्याला सगळ्यांना आवडणारी अशी स्विफ्ट मध्ये आणि ZXI top model मध्ये गाडी दाखवत आहोत आपण.
बर, ओके,
ही आहे सर 2019 ची ZXI plus, pure petrol, single owner, फक्त ओरिजिनल रनिंग 33,000 किलोमीटर झालेला आहे.
काय सांगता सर
तिची टोटल शोरूम हिस्ट्री भेटणार आहे सर.
गाडी?
हिची फक्त किंमत 6,25,000 रुपये आपण कोट केलेली आहे, त्यामध्ये आपण नक्कीच निगोशिएबल करून देऊ.
ओके सर, गाडीवरती लोन आहे का?
गाडीवरती लोन नाही सर, आपण गाड्या सगळ्या हे करतो, पण लोन सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरं, तुम्ही लोन करून दिली जाणार आहे.
हो, लोन करून दिली जाईल.
आणि गाडीची प्राइस काय सांगितली?
गाडीची प्राइस 6,25,000 रुपये, निगोशिएबल आहे सर.
निगोशिएबल आहे? ओके सर. सर दुसरी कार कोणती राहणार आपली?
ही गाडी एकदम मार्केटला चालणारी टॉप मध्ये टॉप वेर्ना, ब्लॅक ब्युटी, 2006 airbag, top model, mag wheel, एकदम फुल कंडिशन अशी गाडी आहे.
ओके, 6 एअर बॅग.
2016ची गाडी असणार आहे सर. नंबर पण VIP MH 42 मध्ये. ही 2016ची गाडी, ओनर सेकंड असणार आहे सर. हिचे फक्त आपण 5,99,000 रुपये सांगत आहे, त्यातून आपण निगोशिएबल नक्कीच करून देऊ
जरा गाडीची टायर कंडिशन वगैरे पण दाखवा, थोडा कॅमेरा इकडे करा. गाडीचे बघा टायर कंडिशन कशी आहे मित्रांनो, अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीला मॅगव्हील लागलेले आहेत आणि ब्लॅक कलर मध्ये गाडी आहे आणि एकदम प्रीमियम कार्स आहे, सगळ्या लोकांना आवडणारी. सर आपली तिसरी कार कोणती आहे?
सर. ही 2018ची i20 Asta optional model मध्ये आहे. हिला 6 airbag येणार आहेत, बटन स्टार्ट येणार आहे, मॅगव्हील आहेत, आणि डिझेल व्हेरियंट मध्ये आहे महत्वाचं म्हणजे.
Top model. ओके,
हा, हिला एक टायर एकदम न्यू ब्रँड आहे, योकोहामाचे टायर लागलेले आहेत सर. हिला एकही रुपयाचा खर्च नाही.
सर, गाडीची प्राइस काय सांगितली?
सर, गाडीची जी 6,45,000 रुपये प्राइस केलेली आहे आपण पोर्ट, त्यामधून निगोशिएबल करून देऊ.
कस्टमर आल्यावर कमी जास्त होणार आहे?
कस्टमर आल्यानंतर कमी कमी याच्यात व्यवहार करून देऊ आपण.
आतली कंडिशन गाडीची?
आतली कंडिशन सर एकदम क्लीन कंडिशन.
चांगली आहे.
कस्टमरला आवडणारी अशी कंडिशन नक्कीच.
ठीक आहे सर, अजून चला स्टॉककडे जाऊया.
या सर.
ओके, कट करा करतोय. तर सर, आता आपण पुन्हा स्टॉककडे आलोय. काय सांगताय?
सर, ही 2019ची गाडी. एकदम चॉईस नंबर मध्ये गाडी, फक्त 70,000 रनिंग ओरिजिनल आहे सर. सिंगल ओनर मध्ये असणार आहे. नंबर 4242 VIP number आहे. प्युअर पेट्रोल मध्ये VXI model आहे. जी किंमत फक्त 5,95,000 रुपये कोट केलेली आहे सर.
हिच्यावरती काय लोन आहे का गाडी?
लोन सर, आपण लोन करून देऊयात.
लोन गाडीवरती काही नाही?
गाडीवर लोन नाही, एकदम प्लेन RC आहे आणि जास्तीत जास्त लोन करून देऊ. कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये गाडी आपण करून देऊ.
तर किती डाऊन पेमेंट करावं लागेल तुम्हाला?
कमीत कमी 70,000 रुपये डाऊन पेमेंट मध्ये आपण गाडी देऊ शकतो.
म्हणजे कोणती एवढ्या या स्टॉक मध्ये 70,000 डाऊन पेमेंट तुम्हाला करायचंच आहे?
हा, 70,000 ते 1 लाखाच्या डाऊन पेमेंट मध्ये आपल्याकडे गाडी आहे, ते उपलब्ध आहे.
ठीक आहे सर. Sir, next.
Sir, ही 2016ची होंडा अमेज गाडी. हा, हिला डिझेल व्हेरियंट मध्ये सर.
डिझेल?
डिझेल व्हेरियंटला सर 25+ मायलेज येईल. ही 2016ची गाडी आहे, सेकंड ओनर मध्ये. MH 12 passing आहे. हिची 4,25,000 रुपये किंमत कोट केलेली आहे आपण, त्यातून नक्कीच कमी करून देऊ.
हिला पण लोन करून दिलं जाईल?
लोन करून दिले जाईल सर.
ओके, ठीक आहे. शोरूम हिस्ट्री गाडी?
शोरूम हिस्ट्री गाडी सर.
ठीक आहे सर, नेक्स्ट स्विफ्ट VX.
Sir, next ही लाल परी. मार्केटला टॉपला चालणारी गाडी. 2020 ची MH 12 मध्ये सिंगल ओनर गाडी आहे. गाडीचं रनिंग आहे 70,000 किलोमीटर आहे. इन्शुरन्स थर्ड पार्टी चालू आहे. सिंगल ओनर मध्ये pure petrol.
Total showroom history?
Total showroom आहे. ही जी फक्त आपण 6,25,000 रुपये किंमत सांगत आहे आणि जर सिबिल जर स्ट्रॉंग असेल तर फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट वरती आपण गाडी देऊया.
फक्त 50,000?
फक्त 50,000 रुपयावर.
क्या बात आहे. ओके सर, नेक्स्ट आपली कोणती राहणार आहे?
सर, ही 2020 ची स्विफ्ट ZXI Top model मध्ये.
ZXI plus. Top end model.
हा, 54,000 किलोमीटरची शोरूम हिस्ट्री आहे सर हिची पण. सिंगल ओनर मध्ये असणार आहे, MH 12 passing आहे आणि ZXI plus, total seal to seal original गाडी असणार आहे सर.
बघा मित्रांनो, जरा गाडीची कंडिशन दाखवा. गाडीचे टायर बघू शकता, त्याचबरोबर पाठीमागच्या गाडीचे टायर बघा. गाडी व्हाईट कलर मध्ये उभा आहे, अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये. MH 12 पुन्हा पासिंग आहे गाडी आणि गाडीचं किलोमीटरही कमी आहे मित्रांनो. आता सध्या मार्केट डिमांड आहे गाडीची. सर, आपली नेक्स्ट गाडी कोणती राहणार आहे?
या सर. सर, ही 2015ची इर्टिगा, कंपनी फिटेड CNG मध्ये असणार आहे.
ओके, ओनर फर्स्ट आहे?
ओनर फर्स्ट आहे सर. आपण फक्त फर्स्ट आणि सेकंडच ओनर गाड्या घेतो आणि चांगल्या गाड्या आणि चांगल्याच गाड्या घेतो आणि चांगल्याच विकतो. हा, 2015ची single owner company fitted CNG गाडी. रनिंग फक्त सर 48,000 किलोमीटर आहे.
फक्त 48?
फक्त 48,000.
काय सांगता?
कुठेही जाऊन चेक करायचं, 48,000 किलोमीटर फक्त गाडी.
बघा मित्रांनो, एवढ्या बारामती कार बाजारामध्ये मला पहिलीच इर्टिगा अशी दिसली की पेट्रोल सीएनजी कंपनी फिटेड आणि फक्त 48,000 आणि ओनर फर्स्ट.
फर्स्ट ओनर, एकदम घरगुती वापरलेली सर गाडी.
आणि किंमतही कमी आहे, 6,30,000 आहे.
किंमत एकदम 6,30,000 रुपये आणि त्यातून पण कमी करून देऊ आणि कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये आपण करून देऊ गाडी.
अरे वा, 2026 धमाका ऑफर.
धमाका ऑफर.
सर, नेक्स्ट कोणती राहणार आहे? वेगनार.
सर, ही सगळ्यांना घरगुती एकदम मिडल क्लास फॅमिली असो, शेतकरी असो, कुणी असो, एकदम सगळ्यांना परवडणारी गाडी.
आणि जास्त मार्केट डिमांड आहे.
जास्त मार्केट डिमांड आहे आणि Company fitted CNG sir.
नक्कीच.
Company फिटेडला 35चं मायलेज बसतं सर हिला.
बरोबर आहे.
हा, त्यामुळे जास्त मार्केटला चालते आणि 2019 एंडिंगची गाडी आहे सर. हिचं रनिंग असणार आहे 92,000 किलोमीटर.
प्राइस काय कोट केली सर याची?
प्राइस हिची फक्त 4,75,000 आणि त्यातून निगोशिएबल आहे.
निगोशिएबल आहे.
फक्त 50,000 डाऊन पेमेंट वरती आपण गाडी देणार आहोत.
अरे वा, MH 12.
MH 12 मध्ये पुन्हा पासिंग, सिंगल, एकदम इंटेरियर टोटल क्लीन भेटणार आहे सर.
तर बघा मित्रांनो, या तुम्हाला मी गाडी दाखवतो. गाडी बघू शकता, आतली गाडीची कंडिशन वगैरे कशी आहे. अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. गाडीचं मी इंटरनल का दाखवतोय, आम्ही असंही तुम्हाला सांगू शकलो असतो, परंतु ही गाडी आता मार्केट डिमांड आहे, खूप चालण्यासारखी गाडी आहे. आता खूप लोक वेगनार घेतात, त्याची आतली बैठक म्हणा, त्याचबरोबर गाडीचा ॲव्हरेज म्हणा, अतिशय चांगला आहे. सर, आपली नेक्स्ट कार कोणती राहणार आहे?
सर, ही आहे क्विड, 2016, MH 42, single owner आणि महत्वाचं म्हणजे सर, सीएनजी ऑन पेपर गाडी.
कंपनी फिटेड?
कंपनी नाही, आउटफिटेड आहे पण ऑन पेपर आरसी ला रजिस्टर आहे.
पेपरवरती.
पेपर वरती आहे, सिंगल ओनर. हा, तसंच गाडीचं रनिंग फक्त 88,000 किलोमीटर झालेलं आहे. हा, दुसरी गोष्ट आणि सगळ्यात कमीत कमी रेटमध्ये आपण गाडी देणार आहोत सर.
2,55,000.
फक्त 2,55,000 रुपये मध्ये आणि त्यातून सुद्धा निगोशिएबल करून दिलं जाईल. फक्त 30 ते 40 हजार जर डाऊन पेमेंट असेल ना सर, तर आपण ही गाडीला बाकी लोन पण करून देऊ शकतो.
तर मित्रांनो, 40,000 डाऊन पेमेंट करा आणि तुमच्या घरी क्विड गाडी घेऊन जावा. सर, नेक्स्ट फिगो. ही गाडी सध्या मॉडेल बंद झाले, पण तरी मार्केटला आहे सर.
Next Figo, sir. आहे सर. सर, ही एकदम गाडी कंडिशन आहे. 2012ची सीएनजी गाडी आहे सर.
बरोबर आहे.
हा, 2012ची सीएनजी गाडी आहे आणि महत्वाचं म्हणजे टायर नवीन लागलेले आहेत तिला.
ओके ओके
एकदम इंटरनल वगैरे सगळं एकदम ओके आहे.
ओके ओके
पेट्रोल प्लस सीएनजी असल्यामुळे तिला अडचण नाही काय. तिला पण 30 पर्यंत मायलेज बसतच असं आणि फक्त लो बजेटला गाडी सर एकदम.
ठीक आहे,
एकदम फक्त 1,25,000 रुपयाला गाडी. आणि त्यातून पण आपण कमी करून देणार आहेत.
ठीक आहे सर, ओके, कट करा. सर, नेक्स्ट कार कोणती राहणार आपली?
सर, हे स्विफ्ट डिझेल मध्ये आहे सर. 2008 ची गाडी, व्हीडीआय मध्ये, डिझेल मध्ये गाडी राहणार आहे. 2008 ची, 2029 पर्यंत रिपासिंग केलेलं आहे. पेपर टोटली क्लिअर भेटणार आहेत.
तर मित्रांनो, ही आहे स्विफ्ट गाडी व्हीडीआय सोनं. मित्रांनो, मार्केटमध्ये कुणालाही विचारा, स्विफ्ट व्हीडीआय जर म्हणलं ना, लोक पळत येतात आणि गाडी घेऊन जातात, गाडी राहत नाही.
राहत नाही सर गाडी.
बरोबर आहे. आणि 2008 ची गाडी असून ही गाडीची कंडिशन बघू शकता, अतिशय चांगली कंडिशन आहे.
एकदम क्लीन कंडिशन मध्ये सर, मॅगव्हील वगैरे याला लागलेले आहेत आणि फक्त आपण ही जी 1,85,000 रुपये किंमत सांगतो सर.
तेही निगोशिएबल त्याला डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
त्यातून निगोशिएबल आहे. डाऊन पेमेंट नाही सर, कॅश मध्येच करावी लागेल.
ऑन कॅशच करावं ठीक आहे, ओके सर.
ऑन कॅशच करावी लागेल.
सर, सँट्रोचं काय सांगताय, 2010 ची गाडी?
सर, ही 2010 ची सेंट्रो आहे, एलपीजी कंपनी फिटेड. हा, सेकंड ओनर मध्ये गाडी राहणार आहे.
हिचं फक्त रनिंग 1 लाखाच्या आसपास आहे सर. कंपनी फिटेड LPG. आपण घरगुती पण तिला गॅस भरू शकतो.
LPG असेल.
आणि फक्त सर ही 1,55,000 रुपये आपली अपेक्षा आहे, त्यातून आपण निगोशिएबल करून देऊ.
तर आता हा आपला सगळा कारचा स्टॉक झालेला आहे सर.
त्याचबरोबर आपण शेतकरी मित्रांसाठी बोलेरो गाडी आणलेली, एकदम साधी, साधा इंजिन मध्ये गाडी आहे सर.
तर आता अरे वा.
2012ची गाडी आहे, SLX model आहे. एकदम चारही टायर नवीन आहेत सर.
त्याला ॲव्हरेज चांगला असणार गाडीला.
याला ऍव्हरेज पण चांगलं सर, 15-16 पर्यंत ऍव्हरेज भेटून जातं सर. हा, डिझेल इंजिन मध्ये असणार सर. हिची फक्त 4,25,000 रुपये आपण कोट केलेली.
तर मित्रांनो, 2012ची गाडी आहे एंडिंगची. बघू शकता गाडीची कंडिशन. गाडीची कंडिशन चांगली आहे. ओनर तीन आहेत गाडीचे, परंतु गाडी डिझेलमध्ये आहे आणि शेतकरी वर्गासाठी खूप गाडी उपयुक्त आहे.
नक्की.
सध्या गाडी मार्केटला म्हणलं तर बोलेरो कमी बघायला मिळते, कारण ती मिळतच नाही. स्टॉक कमी असतो त्या गाडीचा.
मिळतच नाही. आणि साधी गाडी आहे महत्वाचं.
साधी गाडी. हो, चल, ओके, ठीक. इको आहे. हं? तर सर, आता बोलेरोची आपण माहिती घेतलीच, त्याबरोबर मला ओमनी ही दिसली, त्याचं काय सांगताय सर?
त्याचबरोबर ओमिनी पण आहे आपल्याकडे सर. 2015ची गाडी आहे, पेट्रोल प्लस LPG. MH 42 मध्ये असणार आहे. सेकंड ओनर मध्ये गाडी, एकदम गाडी सर परवडणारी गाडी आहे पण.
2015ची गाडी.
फॅमिली असो, व्यापारी असो, घरगुती वापरणं असो, तर सगळ्यांना सर परवडणारी गाडी आहे. जी फक्त सर 2,45,000 रुपये किंमत कोट केलेली आहे. आपण त्यातून कमी करून देऊ सर.
कमी होणार आहे? Okay sir. Sir, eco?
त्याचबरोबर सर इको पण आहेत आपल्याकडे सर. आपल्याकडे इको आपण सगळ्यात जास्त मार्केटला इको विकतो तर फक्त आपण विकतो.
बरोबर आहे.
2020 ची 7 सीटर गाडी आहे सर, CNG गाडी.
त्याचं मार्केट पण आहे सर आता सध्या.
सर, इकोचं मार्केट म्हणजे तुफान मार्केट चाललेलं सर.
7 सीटर गाडी.
7 सीटर मध्ये गाडी.
On paper CNG?
CNG on paper नाही, पण CNG बसवलेलं, आउटफिटेड CNG.
CNG, आउटफिटेड CNG आहे.
हो.
5,25,000 मध्ये कमी होणार आहे का पैसे?
कमी करून देऊ सर. एकदम VIP number वगैरे सगळं त्यात, म्हणजे नाही का.
आणि बारामती पासिंग आहे.
MH 42 passing आहे महत्वाचं.
नक्कीच. तर सर, दुसरी पण इको आहे.
सर, त्याचबरोबर ही 2022 ची इको आहे. पेट्रोल प्लस CNG ही पण आहे.
On paper?
On paper नाही, RTO register नाही, पण CNG आहे.
7 सीटर मध्ये ऑन पेपर येत नाही, 6 सीटर मध्ये ऑन पेपर येत आहे.
सेव्हन सीटर मध्ये हा, 7 सीटर मध्ये आहे ना सर, आउटफिटेड CNG करावा लागतो.
ओके.
5 सीटर म्हणजे कंपनी CNG देते.
म्हणजे डिमांड जास्त कशाला आता?
7 सीटरला जास्त डिमांड आहे सर.
मग जो ग्राहक आहे तो म्हणजे ऍक्सेप्ट करतो का म्हणजे?
ऍक्सेप्ट करतो ना सर. काय होतं माहिती का, 7 सीटर आहे ही गाडी, कसं बाहेर मार्केटला, बाहेर भाड्यांना, ह्याला सगळीकडे गाडी चालते.
बरोबर आहे, नक्की.
त्यामुळे ते 7 सीटर एकदम बेस्ट गाडी राहते.
Okay sir.
आणि त्याचबरोबर ही पण गाडी MH 12 मध्ये आहे सर. 2022 ची गाडी आहे. फक्त 5,45,000 रुपये सांगतोय सर आपण ही.
फक्त 5 लाख 45 हजार.
2022 ची गाडी आणि त्यात पण आपण निगोशिएबल करून देणार आहे.
Okay sir. तर
त्याचबरोबर हे झालं सर कार मध्ये.
बरोबर आहे.
त्याचबरोबर आपल्याकडे कमर्शियलचा बी असा भरपूर असा स्टॉक उपलब्ध आहे.
स्टॉक आहे. अरे वा. शक्यतो काय होतं, मी बऱ्याच कार बाजारला जातो, पण कमर्शियलचा स्टॉक कधी मला मिळत नाही बघायला. पण uniti motors आल्यानंतर ना बघितलं की भली मोठी रांग लागलेली.
सर, असलं आपल्याकडे 20-25 गाड्यांचा कमर्शियल पण स्टॉक आहे.
तर चला, पहिल्या गाडीची माहिती सांगा सर.
तर पहिली गाडी ही फक्त टाटा झीप 2017ची गाडी सर.
2017ची इन्शुरन्स एक वर्षाचा आपण क्लिअर करून देणार आहोत फुल मध्ये. पासिंग वगैरे सगळं क्लिअर करून देणार. 2017ची गाडी फक्त 1,85,000 रुपये सांगतोय सर आपण आणि त्यातून पण आपण कमी करून देणार आहे.
काय सांगता? अरे वा, चांगलं आहे.
फक्त 50,000 रुपये घेऊन आले तर आपण ते बाकी लोन पण करून देऊ आपण.
नक्कीच. आणि गाडीची कंडिशन
गाडी कंडिशन एकदम सर, टायर वगैरे सगळे नवीन आहेत.
बघा, इकडे या ठिकाणी कॅमेरा दाखवा. बघा मित्रांनो, गाडीची टायर कंडिशन बघा. आणि सध्या माल वाहतूकसाठी ही गाडी जास्त जाते. टाटा जीप 2011 मॉडेल आहे. सर, कॅरीचं काय सांगताय?
सर, त्याचबरोबर ही कॅरी एकदम कंपनी फिटेड सीएनजी कॅरी.
मला एक म्हणायचं सर तुम्हाला की Super carry.
बोला. Super carry.
Super carry आता सध्या मार्केटला मिळतच नाही.
मिळतच.
मला चार लोकांचे कमेंट्स आले की सर, तुम्ही सुपर कॅरी असाल तर पहा.
बरोबर. काय होतं सर, आपल्याकडे सर 2020च्या अगोदरच्याच आपण शक्यतो कॅरी घेतो. का तर सेन्सर जास्त येत नाहीत सर. आता नवीन BS6 मध्ये ते कमी रेटमध्ये पण भेटल, पण जी 2020च्या अगोदर आहेत ते कमी सेन्सर येतात. आणि काय होतं, आपल्याकडे जास्त शेतकरी वर्ग आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांना गाडी कशी पाहिजे? साधी अशी गाडी पाहिजे.
ही साधीच आहे.
एकदम साध्यामध्ये गाडी येते.
बरोबर आहे. सीएनजी मध्ये पण साधी.
सीएनजी मध्ये पण साधी गाडी. मग 21 नंतर, 2021 नंतर जास्त सेन्सर आलेले आहेत.
बरं, तर डॉक्युमेंटचं कसं असतं?
डॉक्युमेंट सर आपण एकदम क्लिअर असतं. डॉक्युमेंट म्हणजे पासिंग वगैरे सगळं आम्ही करून देतो.
म्हणजे पासिंग वगैरे सगळं तुम्ही करून देता का?
इन्शुरन्स वगैरे फुल मध्ये, प्रत्येक गाडीचा आम्ही इन्शुरन्स फुल मध्ये.
म्हणजे ही जी किंमत लावली 4,70,000, ह्याच्यात तुम्ही सगळं करून देणार?
त्यामध्ये आपण सगळं करून देणार, इन्शुरन्स, पासिंग सगळं करून देणार आहे आणि त्यातून पण निगोशिएबल असणार आहे सर.
निगोशिएबल असणार आहे. खूप छान. पुन्हा कॅरी आली सर.
सर, ही पण 2020 चीच कॅरी आहे.
सेम.
सेम कॅरी आहे, 2020 मध्ये, सिंगल ओनर मध्ये. सर, हिची जशी कारची हिस्ट्री असते ना, तर सर हिची शोरूम हिस्ट्री आहे फक्त 54,000ची.
फक्त 54,000.
कमर्शियल मध्ये पहिली गाडी आहे की शोरूम हिस्ट्री असणार आहे.
हा ना, नक्की. तेच मी म्हणलं की 54,000 फक्त.
54,000ची शोरूम हिस्ट्री आहे सर तिची. कंपनी फिटेड सीएनजी, MH 12 मध्ये. हिची फक्त 5,11,000 रुपये सर किंमत आहे आपण.
एक प्राइस साधारण ऍव्हरेज काय बसत असेल गाडी?
ऍव्हरेज सर साधारण 25 पर्यंत ऍव्हरेज जातं. 22, 23, 25 पर्यंत सीएनजी ला ऍव्हरेज बसतं.
म्हणजे सीएनजी जास्त कस्टमर सीएनजीच मागतो तुम्हाला?
हा, जास्त सीएनजी मध्ये.
ठीक आहे, 5,11,000 कमी होणार आहे.
पाच लाख अकरा हजार.
त्याला डाऊन पेमेंट किती करावं लागणार आपल्याला?
त्याला डाऊन पेमेंट मध्ये सर 60 ते 70 हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये होऊन जाईल ते.
होऊन जाईल. तर ज्या टायमिंगला समजा एखादा कस्टमर आला, थोडंसं एक लोनचं समजा त्याचं कशा म्हणून तुम्ही हे करता लोन त्याचं सिव्हिल वरती करता का कसं असतं?
नाही, सिबिल वरती सर. त्याचबरोबर TR licence असेल तर जास्त उत्तमच.
उत्तमच.
काय होतं, TR licence म्हणजे हा अनुभवी व्यक्ती असं फायनान्सर गृहीत पकडलं जातं.
बरोबर आहे. ओके सर, ठीक आहे सर. नेक्स्ट कॅरी, पुन्हा कॅरीच आहे.
सर, कॅरी सीएनजी बरोबर most demanded diesel carry.
Okay, diesel पण तेवढीच जास्त मार्केटला आहे.
डिझेल ग्रामीण भागात काय होतं सर, सीएनजी पंप थोडेसे कमी उपलब्ध आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळे लोक काय करतात, डिझेलला जास्त रिस्पॉन्स देतात.
रिस्पॉन्स देतो, बरोबर.
असं आहे. त्यामुळे ही 2020 ची कॅरी आहे डिझेल मध्ये. हिची फक्त 4,60,000 रुपये किंमत सांगतोय सर.
ती पण कमी होणार आहे.
आणि त्यातून कमी आपण कमीत कमी एक 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट असेल तर आपण बाकी लोन करून देणार आहेत. हिची पण एकदम कंडिशन, टायर वगैरे सगळे नवीन असणार, इन्शुरन्स फुल असणार आहे, पासिंग वगैरे सगळं क्लिअर भेटेल.
बघा मित्रांनो, गाडीचे टायर बघा. सध्या आता 2020 ची गाडी डिझेल मार्केटला कुठंच नाहीये.
आणि जर कोणाला कॅरी हवी असेल तर नक्कीच uniti मोटर्सला कॉन्टॅक्ट करा आणि गाडी घेऊन जावा. तर कॅरी पुन्हा आलेली आहे डिझेलमध्ये.
त्याचबरोबर ही सर दुसरी डिझेल कॅरी मध्ये.
ओके.
ही पण 2019ची गाडी असणार आहे. एकदम टोटल ओरिजिनल गाडी सर.
नाही तर कंडिशनवरच कळत आहे.
कंडिशन वरून टायर वगैरे नवीन आहेत सगळे लागलेले. इन्शुरन्स पासिंग
हे जेव्हा तुम्ही गाडी आणता तर हे टायर अगोदरच असता का तुम्ही रिप्लेस वगैरे करता?
नाही सर, त्याला आम्ही करतो, म्हणजे जेणेकरून आमच्यापासून जर गेलं तर कमीत कमी घेणाऱ्याला 6 महिने एक वर्ष तरी कुठल्याही प्रकारचा खर्च नसावा.
बर, बरोबर आहे. थोडं ग्राहकांचं पण हे करा पाहिजे.
या उद्देशाने आम्ही सगळं करून देतो की आपले कस्टमर आनंदी राहावे.
अशी थोडेच लोकांची हे असते इच्छा असते.
थोडेच लोक आहेत सर. सर घेऊन जर म्हणलं कस्टमरला जर करायचं म्हणलं, टायर टाकायची, हे करायचं, हौदा टाकायचा, हे तर ह्या गोष्टी सगळ्या कस्टमरला जमत नाहीत.
बरोबर आहे,
काय असतं, सगळं जे गाडी घ्यायला येतात यांच्याकडे सगळे एकदम गरीब फॅमिलीतून जास्त आपल्याकडे येतात.
बरोबर आहे. समाधानकारक कस्टमर पाहिजे.
समाधानकारक हा, मग त्यांना जेणेकरून घेऊन 6 महिने तरी कमीत कमी कुठल्या गोष्टीचा खर्च नसावा, आपण त्या उद्देशाने आपण गाडीचा सगळं खर्च केलेला असतो.
खूप छान. uniti मोटरचं खूप चांगलं ध्येय आहे. तर sir next Tata ACE gold.
Sir, ही एसी गोल्ड 2018ची गाडी असणार आहे सर.
बर
हे सर गाडी आपण फक्त 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट मध्ये गाडी देणार आहोत.
बर, 2018चं मॉडेल आहे.
2018ची, टायर वगैरे नवीन आहेत, इन्शुरन्स फुल करून देणार आहेत, पासिंग करून देणार आहोत आपण.
तिचे डॉक्युमेंट क्लिअर असेल?
डॉक्युमेंट सर एकदम क्लिअर. आपण विदाउट म्हणजे असं डॉक्युमेंट जर नसतील तर आपण गाड्या पण घेत नाही.
ओके, म्हणजे डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे तर क्लिअर पाहिजे.
पाहिजे पाहिजेतच.
चांगलं आहे सर. नेक्स्ट.
सर, ही 2012ची गाडी आहे. 2012ची गाडी, हिचा पण इन्शुरन्स आपण फुल करून देणार आहोत, पासिंग करून देणार आहोत.
डिझेलमध्ये?
डिझेल मध्ये.
ओके.
हा, MH 12 मध्ये गाडी, हिला फक्त 1,75,000 रुपयाला गाडी देणार आहे सर.
सर प्रत्येकाचे हौदे कसे आहेत? आपण हौदे बघितले.
हौदे सर एक नंबर बेस्ट.
ओके,
कस्टमर आलं ना आपल्याकडून पाठ माघारी जातच नाही, नाराज होणारच नाही.
नाराज होणारच नाही कस्टमर,
कामाच्या बाबतीत नाराज नाही होणार, व्यवहाराच्या बाबतीत कुठंतरी होऊ शकतं, तडजोड होईल, पण कामाच्या बाबतीत अगदीच नाही.
कुठं तडजोड होईल. म्हणजे uniti मोटरचं काम अतिशय चांगलं आहे.
युनिट एकदम चांगलं आहे. तुम्ही कुठल्याही गाडीचं बघा, एकदम क्लीन मध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे.
नाही, मी पाहतोयच, कारण खूप चांगल्या गाड्या कंडिशन मध्ये आहे. सर टाटा एस परत 2014ची आहे,
सर, ही 2014ची टाटा एस आहे, MH 11 मध्ये असणार आहे, सातारा पासिंग.
सातारा पासिंग.
हिचा पण इन्शुरन्स फुल आहे, पासिंग वगैरे सगळं क्लिअर आहे. हिची फक्त 2,60,000 रुपये आपण त्यातून कमी करून देणार आहोत.
नक्कीच सर. पुन्हा सर टाटा एस आले 2010चं.
ही 2010ची टाटा एस, हिचं पण इन्शुरन्स सर फुल भेटणार, पासिंग वगैरे सगळं भेटणार आहे.
ओके,
डिझेल मध्ये गाडी फक्त 1,80,000 रुपये, त्यातून पण आपण कमी करून देऊयात.
1,80,000. आता मी सर एवढं पाहतोय, तुम्ही प्राइस एकदम व्यवस्थित लावलेलं आहे. बाकी ठिकाणी मी गेलं का नाही ओबड दोबड प्राइस असतात.
नाही सर, ते कसं प्रत्येकाचं आहे, आपल्याला जास्त प्रॉफिट नकोय, आपला कस्टमर हा एकदम आनंदी राहायला पाहिजे आणि पुन्हा फिरून माघारी आला पाहिजे.
बरोबर आहे, नक्कीच
हे फक्त आत्ता घेऊन जायचं, पुढे जाऊन रडत बसायचं असं आपल्याला नाही चालत सर.
हेच uniti मोटरचं ध्येय आहे.
हेच ध्येय आहे.
ओके सर, चला नेक्स्ट सर 2013.
ही सर 2013ची, ही पण टाटा एस HT मध्ये असणार आहे सर. मोस्ट डिमांडेड HT मध्ये गाड्या कशा चालतात.
ST आणि हा काय फरक आहे सर?
HT आणि गोल्ड. हे HT मध्ये एकदम साधी गाडी येते सर. गोल्ड मध्ये कसं सेन्सर येतं.
अच्छा अच्छा
हा, तसं ही साधी गाडी येते. ते कोणी शेतकरी वर्ग याला जास्त प्रोत्साहन
म्हणजे जेवढी साधी गाडी असेल तेवढं कस्टमरला वापरायला चांगलं आहे.
तेवढं मार्केटला जास्त वापरायला चांगली आहे. काय होतं, गाव लेवलला कस्टमर वापरायला अडचण नाही. गाव लेवलवरून शोरूम 30-40 किलोमीटर, 50 किलोमीटर असते, तिथं आणायचे, लॅपटॉप जोडायचं, हे गोष्टी कस्टमरला चालत नाहीत.
बरोबर आहे. Okay sir.
त्यामुळे ही साधी गाडी सहज धक्का दिला तर चालू होते.
आणि 1,80,000 म्हणजे 2,60,000 म्हणजे कमीच प्राइस आहे.
1 लाख 2,60,000 रुपये मध्ये कमी होत आणि त्यातून पण आपण कमी करून देणार आहेत. लोन सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके सर, नेक्स्ट आता 2014ची.
सर, ही पण 2014ची गाडी. हा, हिचं पण इन्शुरन्स वगैरे सगळं आपण नेहमीप्रमाणे फुल इन्शुरन्स करून देणार आहे, पासिंग वगैरे करून देणार आहेत. लोन सुविधा पण उपलब्ध आहे. फक्त हिची 2,70,000 रुपये किंमत आहे आणि त्यातून पण आपण कमी करून देऊयात.
कमी करून देणार आहे. हो, ठीक आहे, ओके. तर जसं की आता तुमचं काय नाव म्हणले सर?
सूरज आत्तार.
अच्छा, सूरज अत्तर सरांनी तर आपल्याला गाड्यांचा स्टॉक म्हणा, कार्स म्हणा, कमर्शियल सगळं सांगितलं आपल्याला माहिती, खूप चांगली माहिती सांगितली सर. त्याबरोबर आपण आल्यानंतर युनिटी मोटर्सला फायनान्स जे करतात तेही सर अवेलेबल आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव?
कुलदीप कांबळे माझं नाव.
सर, जसं की आता प्रत्येक कस्टमरला गाडी पाहिजे नसते, पण काही टायमिंगला त्याचं सिव्हिल म्हणा, तुम्हाला काय वाटतं बरं, कस्टमरला कशा समस्या बाबा त्याला हे करावं लागतं?
येस. तर काय प्रॉब्लेम असतो, कस्टमरचा सिबिल जर खराब असेल तर त्याला काय कोणीच कॉल घेत नाही. तर आपण त्याच्यामध्ये कस्टमरचे फक्त KYC असतील, कमर्शियल व्हेकल घेत असेल तर त्याचं लायसन वगैरे आपण फक्त बघतो. कारण ती गाडी जसं सुरेश सरांनी सांगितलं, ती रोज कमवणारी गाडी आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तिला बाकीच्या डॉक्युमेंटची आवश्यकता नसते.
अगदी बरोबर आहे.
त्याच्यावर तेवढ्या बेसवरती आपण गाडी सोडतो कस्टमरला.
बर बर
एक 2 ते 3 दिवसामध्ये आपण कस्टमर आणि कस्टमरला आपण गाडी अवेलेबल करू.
जसं की मित्रांनो, सूरज अत्तर सर यांनी आपल्याला खूप चांगली माहिती सांगितली कार बद्दल, कमर्शियल बद्दल. या ठिकाणी आल्यानंतर फायनान्सचे सर अवेलेबल आहेत, त्यांना आपण विचारूया प्रत्येक कस्टमरला. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव?
कुलदीप कांबळे सर.
सर, काय होतं, आमचे कस्टमर येतात, गाडी घेतात. आता कार्स मध्ये पण तुम्ही लोन करून देत असताल आणि कमर्शियल मध्ये पण देता.
Yes sir. Yes sir.
Sir, cars मध्ये लोन लगेच होतं का कमर्शियल मध्ये लोन लगेच होतं?
कमर्शियलमध्ये सर लगेच लोनची प्रोसेस होते. कारण त्याला इन्कम डॉक्युमेंटची काय गरज राहत नाही. आता कारमध्ये कसं राहतं की इन्कम डॉक्युमेंटची गरज पडते, कारण ती गाडीला कसं मेंटेनन्स असतो, तिला आपण रोज रस्त्यावर चालवणार, तिला स्वतःहून आपल्याला पैसे लावावे लागतात.
पैसे लावायला.
त्याच्यामुळे जर इन्कम बेस कस्टमर असेल तरच त्याला लवकरात लवकर लोनची फॅसिलिटी मिळते.
मग त्या टाइमला काय कस्टमर कसं असतं की आता समजा एखाद्या कस्टमरचं लोन चालू आहे, त्याचे एक दोन हप्ते गेले म्हणजे बॉन्ड झालेले आहेत आणि त्याला गाडी घ्यायची, बस सिव्हिल चांगलं आहे, त्या टाइमला त्या कस्टमरचं लोन होतं का?
नाही, तशा टायमिंगला त्याचं लोन नाही होत.
नाही होत.
कारण तो कस्टमर हप्ते बाउन्स करत असतो ना.
म्हणजे तुम्हाला कुठलाही एकही हप्ता बाउन्स नाही पाहिजे.
नाही चालत.
नाही.
ओके, म्हणजे जेवढं तुम्ही क्लिअर असाल तेवढं तुम्हाला लगेच आम्ही लोन करून देणार.
Yes sir.
गाडीवरती एक किती लोन होतं, किती टक्के लोन होतं?
कसं असतं, त्याला एक LTV ठरलेला असतो. लायसन असेल नसेल किंवा शेती असेल, त्याचा बिझनेस वगैरे बघून आपण त्याला LTV provide करतो. जसं कमीत कमी आता पिकअप वगैरे गाडी असेल, टाटा एस असेल, सुपर कॅरी असेल, तर आपण 80% तरी मिनिमम फंडिंग त्यांना करतोच. आणि जर चांगला कस्टमर असेल, ETB म्हणा, ट्रान्सपोर्ट लायसन्सचा म्हणा, तर 85-90 टक्क्यापर्यंत पण आपण त्याला फंडिंग करतो.
आणि किती वर्षापर्यंत हे साधारणतः हे असते, वाढ असते लोनची?
कमीत कमी 4 वर्ष तर आपण देतोच.
4 वर्ष तुम्ही देता?
हा, देतो.
ओके सर, एक जाता जाता जे आमचे कस्टमर आहेत त्यांना तुमचा काय मेसेज राहील सर?
काय, चांगल्या प्रकारच्या गाड्या मिळतात आपल्याला uniti motors मध्ये, चांगल्या प्रकारची डील केली जाते. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त संपर्क केला तर uniti मोटर्सला संपर्क करावा. चांगल्या प्रकारची तुम्हाला इथं सुविधा मिळून जाईल.
Thank you sir.
Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, खरंच जे सूरज अत्तर आहे त्यांनी खूप चांगली माहिती सांगितली आपल्याला. बारामती इंदापूर रोडला uniti motors येतो त्यांचा कार बाजार. या ठिकाणी लोन सुविधा अवेलेबल आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला आहेत. सगळ्या व्हिडिओमध्ये त्यांनी सगळं सांगितलं आहे. लोन कसं करायचं कस्टमर तेही सांगितलं आहे, डॉक्युमेंट कसे लागणार तेही सांगितलं आहे. मित्रांनो, खरंच या ठिकाणी आता मी उभा आहे, कार्स चांगले आहेत, कंडिशनमध्ये आहेत, ओनर फर्स्ट आहे, सेकंड आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांना हे बघू शकता, या ठिकाणी कमर्शियल मध्ये सगळ्या जे लागणार आहेत त्याही आता कमर्शियल मधल्या गाड्या अवेलेबल आहेत. फक्त तुम्हाला इथं यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, येताना कॉल करून या, तुमचा हेल्पाटा घेऊन नका, फोन करा, व्यवस्थित विचारा कोणती गाडी पाहिजे, डॉक्युमेंट काय आणायचं तेव्हा या मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण आता निघतो या ठिकाणावरनं. आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यानंतर मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर, आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहोत. धन्यवाद.